Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व मजेमध्ये जावो ही बाप्पा चरणी प्रार्थना. मी व मिस्टर माझ्या माहेरी जाण्यासाठी निघालो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की चार्वी आणि ओवी माझ्या माहेरी राहिलेल्या आहेत. त्या कशासाठी तर श्रीरामनवमी अखंड हरिनाम सप्ताह नऊ दिवसाचा असतो माझ्या माहेरी. तर नवव्या दिवशी जत्रा भरते, तर त्याच जत्रेसाठी आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत. तर नेहमीप्रमाणे जेव्हा पण आम्ही दोघं निघालो चिंचवलीला जायला तर पाऊस हजेरी लावत असतोच, कारण की माझं लग्न जे आहे तर ते जून महिन्यातच झालं आहे आणि सुरुवातीला आपण माहेरी जात असतो, तर तेव्हा जेव्हा पण आम्ही निघालो जाण्यासाठी तर पाऊस आलेला आहे आणि आज देखील पाऊस आलेला आहे. तर आज हा दोन हजार चोवीसचा पहिलाच पाऊस आहे आणि वातावरण खरंच खूप छान झालं होतं. आणि पाऊस जेव्हा पडतो तर तेव्हा मातीचा जो सुगंध येतो तर त्याचं वर्णन मी करूच शकत नाही. मला खूप छान वाटतं मातीचा सुगंध. आणि आता आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत, परंतु तुम्हाला तर माहीतच आहे जेव्हा पण पाऊस पडतो तेव्हा लाईट पण जात असते. तर आता लाईट गेलेली आहे आणि पावसाने इथे आता जोर पकडलेला आहे. तर इथे पाहू शकता छान असा पावसाला सुरुवात झालेली आहे. सर्वांनाच माहीत आहे की यावर्षी उष्णता भरपूरच आहे, कारण सर्वीकडेच उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. तर इथे पाऊस जसं पडायला सुरुवात झाली तशी लगेचच लाईट गेली. तर इथे मला भरपूरच घाम फुटला होता. तर आता आम्ही जायला निघालो आहोत आणि समोरच बघू शकता की पावसाचं पाणी जमा देखील झालेलं आहे रस्त्याच्या बाजूला. गेल्या वर्षी मी श्रीरामनवमीचा जत्रेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, जर कोणी बघितला नसेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघा. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रीराम जन्मोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा झाला. तर त्या दिवशीच जत्रा भरली जाते, परंतु यावर्षी आदल्या दिवशीच इथे पाळणे आलेले होते. तर मी घरी पोचली आणि इथे तुम्हाला दाखवत आहे की इथे छोटे छोटे पाळणे देखील आलेले आहेत. सकाळीच रामनवमीच्या दिवशी इथे दुकाने यायला सुरुवात झालेली आहेत. तर छोटे छोटे दुकाने इथे लावली गेलेली आहेत. यामध्ये जास्त करून महिलांसाठी कटलरीज, लहान मुलांसाठी खेळणे आणि मिठाईची दुकाने लावली आहेत. तर रात्री मी तुम्हाला पाळणे दाखवले होते, तर तेच हे पाळणे आता इथे आमच्या घराच्याच बाजूला मोठं असं शेत आहे, तर त्यामध्ये लावले जातात. तर आईच्या दारापासूनच जत्रेला सुरुवात होते. संध्याकाळी जत्रेला जाण्यापूर्वीच आम्ही संध्याकाळचा स्वयंपाक केला होता. तर यामध्ये व्हेज भाजी बनवली होती प्रणिताने आणि भाजी देखील खूप छान झाली होती. तर इथे माझी तयारी झाली, त्यानंतर आम्ही जत्रा फिरण्यासाठी निघालो आहोत. तर संपूर्ण जत्रेमध्ये मी व्हॉइस ओव्हर न करता जसं जत्रेमध्ये आम्ही फिरलो त्या पद्धतीने तुम्हाला इथे दाखवलं आहे, म्हणजे तुम्हालाही वाटावं की तुम्ही देखील जत्रेमध्येच आला आहात. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा.
आहे चाळीस रुपये, चाळीस रुपये, चौका तीन आहे.
तुम्ही लावा दीदी.
आहे चाळीस रुपये, चाळीस रुपये या.
हो, चाळीस रुपये चौका तीन आहे, चाळीस रुपये.
ए मैं चलेगा क्या?
मार चारू,
कुठला हे बघ, दाबाचे ना.
नेम कर, निशाणा लाव. थांबा, हे बघ पप्पांना बघत आहे.
अरे बाय. This one. आता कुठला ना तुला ऑरेंज ना? हे सोडू नको.
हा किती झाले?
चार झाले.
चार फोडले, पाच फोडले,
पाच. याचा सगळा खेळच.
सहा फोडले, सात,
आता कुठला?
आठ, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा, बारा, बारा, अरे वा.
बारा, बारा.
चारू घाबरते का? का घाबरले आहेत ना त्या? मी पण आहे गे, पकडून ठेव फक्त.
मग मला माहिती नाही, दोघांना ओळखतं म्हणून मी दोघे नाव घेतले ना. मला दिले धोत्र्याला, पण मी नेरळला राहते. धोत्रे, पण मी नेरळला असते.
तुला किती पोरं आहेत?
दोन मुली, एक आणि ती बसले तिला असलं नाही ती, हा ती ही माझी. हम्म. बघ ती दीदीच घाबरले काय तुला बसायचे.
तुम्ही अगोदर बोलला तर तयार तरी गेला असता, आता कसं काय? स्वस्त आहे, वीस वीस रुपयाला पॅकेट आहे, तीस तीस रुपयाला पॅकेट आहे. मग रशीला आणले नाही का तुम्ही?
प्रेम सुख इच्छा करी, प्रेम सुख इच्छा करी, सुख इच्छा करी,
मला ते आरीवर्कसाठी का मला ते
रशीला आणले ना.
हा वैष्णवांच्या
आता इथंच दर्शन घ्यावा.
पाय पडत.
नारळ बिरळ आणला का नाही काय?
हा जन्म सोडण्यासाठी, जन्म सोडण्यासाठी या या वैष्णवांच्या घरी, या या वैष्णवांच्या घरी, वैष्णवांच्या घरी, या या वैष्णवांच्या घरी, या वैष्णवांच्या घरी, या या वैष्णवांच्या घरी, या वैष्णवांच्या घरी, या या वैष्णवांच्या घरी. प्रेम सुख इच्छा करी, प्रेम सुख इच्छा करी, प्रेम सुख इच्छा करी, प्रेम सुख इच्छा करी. हा रस सिद्धी द्वारी, रस सिद्धी द्वारी. वैष्णवांच्या घरी, या या वैष्णवांच्या घरी, वैष्णव.